जळगांव जिल्ह्यातून रक्षाताई खडसे यांना केंद्रात मंत्रिपद मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा राष्ट्रपती भवनात पंतप्रधानपदाची संध्याकाळी सव्वा सात वाजता शपथविधी होणार आहे. दरम्यान महाराष्ट्रातून महिलांमधून रक्षा खडसे यांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते. एनडीए सरकार स्थापनेची प्रक्रिया सुरू झाल्यापासून खा. रक्षा खडसे यांचं नाव चर्चेत आलं आहे. महाराष्ट्रातून नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे व रक्षाताई खडसे असे चार मंत्री आज शपथ घेतील असे संकेत आहेत, परंतु खाते कोणते मिळणार हे स्पष्ट झाले नसले तरी खडसे घराणे पुन्हा राजकीय प्रवाहात सामील झाले आहेत. परिसरात या कारणाने आनंदाचे वातावरण आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.